ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या कथा. आज आपण श्री गुरूंनी गाणगापुरातली अष्टतीर्थे कशी प्रगट केली ती कथा ऐकूया. एकदा दिवाळीची अश्विन मध्य चतुर्दशी म्हणजे नरक चतुर्दशीच्या दिवशी दिवाळीची पर्वणी आली. तेव्हा श्री गुरु शिष्यांना म्हणाले, चला आज आपण काशी, गया, प्रयागाची त्रिस्थळीची यात्रा करूया. तेव्हा शिष्य म्हणाले, बायका मुलांसहित यात्रेला जायचं तर तयारी करावी लागेल, थोडे थांबा. तेव्हा श्रीगुरु असत म्हणाले, ही सर्व तीर्थे तर गावाजवळच आहेत, तयारी करायची गरज नाही. असे म्हणून भक्तांना घेऊन प्रथम अमरजा संगमावर गेले. तिथे स्नान केले. त्या संगमावर स्नान करणे म्हणजे प्रयागात षटकुळ तीर्थात स्नान करण्यासारखे आहे. त्यानंतर श्रीगुरूंनी त्या नदीला अमरजा हे नाव का पडले याबद्दल जालंधर पुराणातली गोष्ट सांगितली. अमरजा नदीत स्नान करणारा माणूस शतायुष्य होतो, त्याला रोगराई अपमृत्यू बाधत नाही, ब्रह्महत्यादी पापांपासूनही मुक्ती मिळते. तिचे नावच अमृत नदी असे आहे. तिचा जेव्हा भीमा नदीबरोबर संगम होतो तेव्हा ते तीर्थ प्रयागासारखे होते. कार्तिक मार्गशीर्ष महिन्यात आणि विशेष पर्वणीला इथे स्नान केले तर मोक्षप्राप्ती होते असेही श्रीगुरूंनी सांगितले. त्यानंतर अश्वत्थासमोर मनोरथ तीर्थ आहे. ते कल्पवृक्षासमान असून सर्व मनोरथ पूर्ण करणारे आहे, हे श्रीगुरूंनी सांगितले. संगमेश्वर हा श्री पर्वतावरचा मल्लिकार्जुनच आहे. त्याच्या पूजेने धन, धान्य, पुत्र, पौत्र आणि अखंड लक्ष्मी तुम्हाला मिळेल असेही सांगितले. त्यानंतर अर्ध्या कोसावर असलेले वाराणसी तीर्थ नागेशी गावात नेऊन दाखवले. एका विरक्त भक्तासाठी इथे चंद्रमौळी कसा प्रकट झाला ही कथाही श्रीगुरूंनी त्यावेळी आपल्या शिष्यांना सांगितली. त्यानंतर पापविनाशी तीर्थ दाखवले. त्यावेळी श्रीगुरूंची बहीण रत्नाबाई तिथे आली होती. तिला त्यांनी पापविनाशी तीर्थावर स्नान करायला सांगितले. स्नान केल्यावर तिचे श्वेतकुष्ठ गेले. तीर्थमहिमा जाणून पुढे ती तिथेच मठ करून राहिली. या तीर्थावर स्नान करून सप्तजन्मांची पापे जातात हेही श्रीगुरूंनी सांगितले. त्यानंतर कोटी तीर्थाचे स्थान दाखवले. श्रीगुरू म्हणाले, जम्बूद्वीपावर जितकी तीर्थे आहेत त्या सगळ्यांचा वास या तीर्थात आहे. विशेष पर्वणीला इथे स्नान करून सालंकृत सवत्स धेनुदान दिल्याने कोटी गोदानाचे फळ मिळते असा तीर्थमहिमा आहे.
जे यथाशक्ती असेल ते दान इथे करावे, ते कोटी रूपाने वाढते. त्यानंतर रुद्रपाद तीर्थ दाखवले, ते गये समान आहे. जे विधी गयेला करतात ते रुद्रपाद तीर्थावर केल्याने कोटी जन्माची पापे जातील असे श्रीगुरूंनी आश्वासन दिले. पुढे चक्रतीर्थ दाखवले, जे अतिविशेष आणि पवित्र आहे. तिथे अखंड केशवाचा वास असतो. तिथे पतित ज्ञानी होतात, अस्थि चक्रांकित होतात. तिथे स्नान करून केशवाची पूजा केली तर द्वारकेच्या चौपट पुण्य मिळते असे श्रीगुरू म्हणाले. पुढे गावाच्या पूर्व भागाला कल्लेश्वर देवाजवळ मन्मथ तीर्थ आहे, ते श्रीगुरूंनी दाखवले. हे स्थान गोकर्ण महाबळेश्वरा समान आहे. मन्मथ तीर्थावर स्नान करून कल्लेश्वराची पूजा केली तर प्रजावृद्धी होऊन अष्टैश्वर्य मिळते. श्रावण मासात अभिषेक करून कार्तिक मासात दीपाराधना केली तर अनंत पुण्य मिळते असे श्रीगुरूंनी सांगितले. अशी अष्टतीर्थांची माहिती देऊन श्रीगुरू संतोषाने मठामध्ये आले. त्यानंतर श्रीगुरूंनी श्री गुरुगीतेच्या माध्यमातून गुरूंचे महत्त्व शिष्यांना पटवून दिले. स्थिर मनाने गुरुभाव धरा, त्यामुळे श्रीगुरूंच्या प्रसादाने तुमचे भवबंधन तुटेल असे आश्वासन श्रीगुरूंनी शिष्यांना दिले. ज्याला गुरुप्रसाद लाभला त्याला अच्युत पद, कैवल्यपद प्राप्त झाले म्हणून समजावे. आपल्या भक्तांचा उद्धार करण्यासाठी कलियुगात श्रीपादरायांच्या रूपाने अवधूत दत्तात्रेयांनी जन्म घेतला. तेच हे श्रीगुरु भक्तांचा उद्धार आजही गाणगापुरात राहून करत आहेत. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.